तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C मार्गदर्शक यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वतः प्रयागराजमध्ये होणार आहे जो कुंभमेळा, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा धार्मिक उत्सव असून जगातील सर्वात मोठ्या शांततापूर्ण जमावापैकी एक आहे. या उत्सवात लाखो भक्त, साधू, तपस्वी आणि यात्रेकरू एकत्र येतात आणि पवित्र नद्यामध्ये स्नान करतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की किंवा असे मानले जाते की या पवित्र स्नानामुळे पापांचे क्षालन होते आणि मोक्ष प्राप्त होतो. हा उत्सव हिंदू पौराणिक कथांवर आधारित आहे आणि नद्यांच्या आध्यात्मिक महत्त्वाचा गौरव आहे. आपल्याला पाहण्यात मिळतो की कुंभमेळ्याचा उल्लेख हर्षवर्धनाच्या काळामध्ये आपल्याला दिसून येतो. तर आपण आता पाहूया कुंभमेळ्याचा उगम. कुंभ म्हणजे माठ किंवा कलश आणि मेळा म्हणजे जत्रा किंवा उत्सव. या उत्सवाचा संबंध समुद्रमंथन या हिंदू पौराणिक घटनेशी आहे. तर समुद्रमंथनाची पौराणिक कथा अशी आहे की देव आणि राक्षस यांचे अमृत मिळवण्यासाठी समुद्रामध्ये मंथन सुरू होते. या प्रक्रियेत अमृताने भरलेला कुंभ म्हणजे माठ बाहेर आला आणि त्याच्या ताब्यासाठी देव राक्षसांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृत सुरक्षित ठेवले. या संघर्षादरम्यान अमृताचे काही थेंब हरिद्वार, प्रयागराज, नाशिक आणि उज्जैन येथे पडले. त्यामुळे ही ठिकाणे पवित्र मानली गेली आणि त्या ह्या त्या घटनांच्या समर्थनार्थ कुंभमेळा साजरा केला जातो. तर हा होता कुंभमेळ्याचा उगम. कुंभमेळा कुंभमेळा प्रामुख्याने चार ठिकाणी साजरा केला जातो, म्हणजे हरिद्वार, प्रयागराज आणि नाशिक आणि उज्जैन. हरिद्वार गंगेच्या किनारी, प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा संगम आहे, त्या संगमावर, नाशिक गोदावरी येथे आणि उज्जैन शिप्रा नदी या किनाऱ्यावर. तर कुंभमेळ्याचे प्रकार असे पडतात की महाकुंभमेळा हा प्रत्येक बारा वर्षांनी प्रयागराज येथे साजरा केला जातो. हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मेळा आहे. दुसरा पूर्ण कुंभमेळा बारा वर्षांनी इतर तीन ठिकाणी साजरा केला जातो आणि अर्ध कुंभमेळा हा सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज येथे साजरा केला जातो आणि माघ मेळा हा दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात प्रयागराज येथे साजरा साजरा होतो. तर कुंभमेळ्याला आंतरराष्ट्रीय युनेस्कोचीही मान्यता आहे. दोन हजार सतरा साली कुंभमेळ्याला युनेस्कोने मानवतेचा अमृत सांस्कृतिक वारशाच्या प्रतिनिधी यादीत समावेश केले. त्यामुळे त्याचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व जागतिक पातळीवर अधोरेखित होते. आखाड्यांचे महत्त्व. आता पहिलं आखाडा म्हणजे काय, तर हिंदू साधूंच्या संघटना असून कुंभमेळ्यात त्यांचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. तेरा प्रमुख आखाडे आहेत आणि ते धार्मिक वादविवाद, प्रवचने आणि मिरवणुकीत भाग घेतात. यातील नागासाधू हे सर्वात प्रसिद्ध आहेत, कारण ते संन्याशांचे प्रतीक आहेत. कुंभमेळ्याचे आध्यात्मिक महत्त्व असे आहे की खगोलशास्त्र आणि वेळेचे महत्त्व. यामध्ये कुंभमे वे कुंभमेळ्याची वेळ सूर्य, चंद्र आणि गुरु यांच्या विशिष्ट संयोगानुसार निश्चित केली जाते. हा खगोलीय संयोग पवित्र स्थळांवर आध्यात्मिक ऊर्जा वाढवतो असे मानले जाते. मोक्ष आणि शुद्धीकरण. कुंभमेळ्यात स्नान केल्याने भूतकाळातील पाप शमले जातात आणि जीवन मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते असे श्रद्धाळू मानतात.
तर कुंभमेळ्यामध्ये व्यवस्थापन आणि प्रमाण. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा शांततापूर्ण धार्मिक मेळा मानला जातो. लाखो लोक विविध ठिकाणाहून यात सहभागी होतात. या प्रचंड जमावा जमावासाठी तात्पुरत्या सुविधा जसे तंबू, स्वच्छता, वैद्यकीय मदत आणि सुरक्षा व्यवस्था उभारल्या जातात. कुंभमेळ्याची आव्हाने अशी आहेत की प्रचंड जमावाचे व्यवस्थापन करावे लागते, स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागते, सुरक्षा आणि वैद्यकीय सोयीसुविधा पुरव पुरवणे आवश्यक असते. धन्यवाद. तर ही होती कुंभमेळ्याबद्दल डिटेल माहिती.